नमस्कार, संघर्ष वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. घेऊया ठाणे आणि आसपासच्या परिसरामधील घडणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा.
महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांची भव्य रथयात्रा ठाणे शहरामध्ये संपन्न. महाविकास आघाडीचे उमेदवार राजन बाबूराव विचारे यांच्या प्रचारार्थ आज एक भव्य रथयात्रा काढण्यात आली. या रथयात्रेची सुरुवात ठाणे पूर्व येथील नारायण कोळी चौकातून झाली. यात्रा अनेक प्रमुख ठिकाणी गेली. रथयात्रा अष्टविनायक चौक, कोपरीगाव, नाखवा हायस्कूल, दौलतनगर, धोबीघाट, कोपरीगाव, आनंदनगर, गांधीनगर, मेंटल हॉस्पिटल यांसारख्या भागातून नागरिकांशी संवाद साधत पुढे जात होती. या यात्रेच्या माध्यमातून उमेदवार राजन विचारे यांनी मतदारांशी थेट संवाद साधला, तसेच त्यांच्या विकासांच्या धोरणांची माहिती घेतली. यात्रेचे आयोजन स्थानिक कार्यकर्त्यांनी उत्साहात केले होते. या उपक्रमाद्वारे मतदारांना त्यांच्या भविष्यातील नेत्यांच्या दृष्टिकोनाची जाणीव करून देण्यात आली. राजन विचारे यांना पुढील वाटचालीसाठी परिसरातील महिला असू दे, ज्येष्ठ नागरिक असू दे, यांनी पुढे येऊन अभिष्ट चिंतन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. तर अशा प्रकारे कोपरी येथून या रथयात्रेचा आज शुभारंभ झाला आणि भव्य असा प्रतिसाद देखील या प्रचार रॅलीला पाहायला मिळाला.
सन्माननीय श्री राजन विचारे साहेबांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला. शहराचा विकास बांधताना समाजातील प्रत्येक स्तरावर जात, धर्म, पंथ, लिंग, रंग, वर्णांना आणि अठरा पगड जातींना एकत्र घेऊन कुठलाही भेद न मानता साऱ्यांना
आपली निशाणी, आपली निशाणी, सर्वसामान्यांची निशाणी, विकासाची निशाणी.
हो, बाहेर गेला, बाहेर गेला. हो दादा, ते चला, मागे चला, मागे चला. सर, एक वीसचा फोटो द्या ना जरा सगळे.
विजय पाहिजे फक्त. त्यांचे कॅमेरे घ्या आणि तुम्ही काढून घ्या. या, तुम्हाला काढायचं आहे का? या या ताई, या पुढे. हे ते घे ना.
मला वाटतं ठाणेकर नागरिक हे उत्साहित असतात आणि तुम्ही बघितलं असेल, गेले तीन महिन्यापासून या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडी, काँग्रेस, त्याचबरोबर शिवसेना उद्धव साहेब, त्याचबरोबर शरदचंद्र पवार साहेब, राष्ट्रवादी, आप पार्टी, संभाजी ब्रिगेड आणि आर पी I हे सर्व पक्षाचे लोक दिवसरात्र या ठिकाणी प्रचार करतायत.
हे बूम नीचे ले, त्याला बोल बूम खालती घे.
मला वाटतं पहिला राऊंड झालेला आहे, दुसरा राऊंडची सुरुवात या ठिकाणी कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघातून आपण करत आहोत. आणि तुम्ही बघितलं असेल, लोकांचा उत्साह भरपूर आहे. आज बघा, एवढं टेम्परेचर असताना सुद्धा आज कित्येक हजारोच्या संख्येने या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
हे खालती घे.
गेल्या दहा वर्षात तुम्ही बघितलं असेल आणि विशेष करून गेल्या अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने ह्या मिंदे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही आज गळचेपी, आज तुम्ही बघितलं असेल, संविधान बदलण्याचं काम, आज त्यांना चारशे कशा कशासाठी पाहिजे तर संविधान बदलायचं.
हे खाली घे.
आणि आज खऱ्या अर्थाने लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि ही लोकशाही वाचवायची असेल, महाराष्ट्र वाचवायचा असेल तर आपल्याला सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून या ठिकाणी जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, त्याचबरोबर अठरा पगड जाती, त्याचबरोबर बाला बलुते जात, आणखी सर्व जाती धर्माची लोकं यांना एकत्र करून हा महाराष्ट्र आणि देश वाचवण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला वाटतं चार तारखेला ह्याचा रिझल्ट आहे आणि मला विश्वास आहे या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील आणि या ठाणे लोकसभा मतदारसंघातून गेले दहा वर्ष या ठिकाणी केलेली कामं लक्षात घेता मला नक्कीच मध्ये.
या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये तुम्ही बघताय की युतीचे जे जे उमेदवार ज्या ज्या भागामध्ये जातात ते त्या त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणाला चपलाचा हार, कोणाला हाकलणे, कोणाच्या गाड्या फोडणे अशा प्रकारचा नागरिकांचा, मतदारांचा विरोध तुम्ही बघताय. आणि खास करून ठाण्यामध्ये तुम्ही बघताय की अजून राजीनाम्याचं सत्र सुरू आहे. निवडणुकीला फॉर्म भरताना आपापसामध्ये मारामारा सुरू आहेत, या ठिकाणी नाराजगी सुरू आहे, या ठिकाणी एकमेकांना शिव्या घालणं सुरू आहे. अशा प्रकारचा उमेदवार हा स्वतःच्या पक्षातल्या युतीच्या स्वतःच्या पक्षामध्ये देखील असमर्थता तिथे दाखवत आहे, असमाधीपणा आहे तिथे. आणि या ठिकाणी राजन विचारे हे इंडिया आघाडीचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी त्यांचं सर्व ठिकाणी फक्त स्वागत होते. या ठिकाणी कार्यकर्ते जरी घेऊन जात असतील तरी आज आमचा रूट त्या ठिकाणचा होता, परंतु या नागरिकांनी आमच्या आम्हाला येऊन भेटा म्हणून नागरिकांनी बोलवलं या ठिकाणी, म्हणून त्यांना रूट सोडून नागरिकांना भेटण्यासाठी गल्ली गल्ली जावं लागते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आंबेघोसाळे तलाव परिसरातील सर्व कामे जलद गतीने पूर्ण होतील, तसेच ज्येष्ठ नागरिकांनी मांडलेल्या सूचनांचा विचार करून प्रशासन आवश्यक कार्यवाही करेल, अशी ग्वाही ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. शनिवारी सकाळी सात वाजता उथळसर प्रभाग समिती क्षेत्रात सर्वकष स्वच्छता मोहिमेस सुरुवात झाली. आंबेघोसाळे तलाव, मीनाताई ठाकरे चौक परिसर, के विला, राबोडी, ऋतू पार्क इत्यादी भागामध्ये या मोहिमेमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्यामध्ये रोटरी क्लब, शिवशांती प्रतिष्ठान, स्थानिक नागरिक, महापालिका अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. या मोहिमेदरम्यान आयुक्त राव यांनी आंबेघोसाळे तलाव परिसराची पाहणी केली. त्यावेळी स्थानिक नागरिक, ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रतिनिधी यांच्याशी आयुक्तांनी संवाद साधला. शौचालयातील पाण्याची समस्या, स्वच्छता, परिसरात टाकला जाणारा कचरा याविषयी नागरिकांनी माहिती दिली. तसेच सौंदर्यीकरण कामाबाबत सूचनाही केल्या. या तळ्याला लागून असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पुतळ्याचा परि पुतळ्याच्या परिसरात, मीनाताई ठाकरे चौक परिसर यांचीही आयुक्तांनी पाहणी केली. ज्येष्ठ नागरिकांनी केलेल्या सूचनांचा पूर्ण विचार करून त्यानुसार कारवाई केली जाईल, असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा प्रचाराचा धडाका सुरू. रेल्वे प्रवाशांसमवेत संवाद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ज्येष्ठांचे घेतले आशीर्वाद. शुक्रवारी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी सकाळपासूनच गाठीभेटींद्वारे प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व मित्र पक्षांचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज लाखो प्रवासी नोकरी आणि व्यवसायानिमित्त रेल्वेतून प्रवास करत असतात. फलाट क्रमांक एक येथे शनिवारी सकाळी साडेसहा वाजता नरेश म्हस्के यांनी प्रवाशांसमवेत संवाद साधला आणि आपल्या प्रचाराचा श्रीगणेशा केला. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय येथील विस्तारित रेल्वे स्थानक, वाढती गर्दी आणि रेल्वे अपघात, पादचारी पूल अशा विविध प्रश्नांवरती यावेळी नरेश म्हस्के यांनी प्रवाशांशी चर्चा केली. जनहिताचा वारसा असलेल्या आणि देशाभिमानाने बाळकडू पाजणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ठाण्यातील सेवा संघाला नरेश म्हस्के यांनी भेट देऊन अनेक ज्येष्ठ स्वयंसेवकांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद स्वीकारले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात देशात तर गेल्या दोन वर्षात राज्यात महायुतीने केलेल्या विकास कामांबाबत यावेळी मनमोकळ्या गप्पा मारल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीत राम मंदिर उभे राहिल्याबद्दल सर्वांनी आनंद व्यक्त केला. मासुंदा तलाव येथील मारोतराव शिंदे तरण तलाव शेजारी असलेल्या उद्यानामध्ये मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांशी सद्य परिस्थितीतील विविध विषयांवरती नरेश म्हस्के यांनी गप्पा मारल्या. त्याचबरोबर थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. जांभळी नाका येथील भाजी मार्केटमध्ये जाऊन भाजी विक्रेते आणि ग्राहक यांच्याशी संवाद साधला.
निशाणी, रिक्षा चालकांची निशाणी, नरेश म्हस्के आगे बढ़ो, नरेश म्हस्के आगे बढ़ो. आमची निशाणी, आमची निशाणी, आमची निशाणी, नरेश म्हस्के आगे बढ़ो. आपण या आम्ही नरेश म्हस्के साहेब यांना पाठिंबा इथे जाहीर करतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे महायुतीचा, अरे आपली निशाणी, ठाणेकरांची निशाणी, अरे आपल्या ताईची निशाणी, आपल्या आईची निशाणी, अरे ठाणेकरांची निशाणी, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, नरेंद्र मोदी साहेबांचा.
श्री नरेश म्हस्के हे भाजी मार्केटमध्ये आपले शुभ आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. महायुतीचे तरुण तडफदार कार्यसम्राट असे उमेदवार नरेश म्हस्के हे आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. येत्या वीस तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून श्री नरेश म्हस्के यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. ठाण्याचे माजी महापौर महायुतीचे तरुण तडफदार उमेदवार नरेश म्हस्के हे भाजी मार्केटमध्ये आपले आशीर्वाद, शुभ आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांना भरभरून आशीर्वाद द्या. येत्या वीस तारीखला
अरे ठाणेकरांची निशाणी, आपली निशाणी, मोदी साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आपली निशाणी.
लोकसभेचे कॅन्डिडेट म्हस्के साहेब भेटायला आले सर्वांनी तुम्हाला.
अरे आपली निशाणी, ठाणेकरांची निशाणी, अरे आपल्या ताईची निशाणी, आपल्या आईची निशाणी.
बढ़ो नरेश म्हस्के आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे बढ़ो, एकनाथ शिंदे आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, राज ठाकरे आगे बढ़ो, अजित पवार आगे बढ़ो, रामदास आठवले आगे बढ़ो. महायुतीचा आमची निशाणी, आमची निशाणी, ठाणेकरांची निशाणी, ठाणेकरांची निशाणी, रिक्षा चालकांची निशाणी, रिक्षा.
तेरा वर्षाच्या नाबालिक मुलीचे आक्षेपार्ह फोटो सोशल मीडियावरती टाकणाऱ्या आरोपीला पोलिसांनी केले अटक. मिर्झापूर बिहार येथे राहणाऱ्या वीस वर्षीय रोहित कुमार याने वर्तकनगर परिसरात राहणाऱ्या शालेय शिक्षण घेणाऱ्या एका तेरा वर्षीय मुलीशी सोशल मीडियावरती मैत्री केली. नंतर तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिचे काही आक्षेपार्ह फोटो काढून घेतले. नंतर तिला तो सतत त्रास देत होता, त्यामुळे तिने त्याच्याशी बोलण्यास टाळाटाळ केली. त्याचा राग येऊन रोहित कुमार या मुलाने तिचे व्हिडिओ व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हायरल करत तिच्या नातेवाईक आणि मित्रमैत्रिणींना पाठवले. त्या गोष्टीला घाबरून त्या मुलीने आपल्या मोठ्या बहिणीला ही गोष्ट सांगितली. त्याप्रमाणे तिच्या मोठ्या बहिणीने वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये रोहित कुमार विरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीची गांभीर्याने दखल घेत पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त मंदार जावळे, वर्तकनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मल्हार कोकीरेव या इतर अधिकारी कर्मचारी यांनी मिळून तांत्रिक तपास करून अहोरात्र परिश्रम करून आरोपीचा ठावठिकाणा शोधून काढला व त्याला देहरादून उत्तराखंड येथील रायवाला पोलीस स्टेशनच्या हद्दीतून त्याला अटक केली आहे. हा आरोपीकडे चौकशी केली असता तो अशाच प्रकारे स्वतःची ओळख लपवून इतर मुलींसोबत सोशल मीडिया साईटवरून ओळख करून त्यांच्याशी मैत्री करून विश्वास संपादन करून त्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ बनवून नंतर त्या मुलींनी बोलण्यास टाळाटाळ केल्यानंतर त्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ त्यांच्या नातेवाईक मित्रमैत्रिणींच्या मोबाईलवर पाठवीत असल्याचं निष्पन्न झालं आहे. या आरोपीला अशा प्रकारे मुलींना त्रास देण्याची विकृती असल्याचं स्पष्ट होत आहे. त्याच्या अकाउंटवरून तो बऱ्याच मुलींना अशा प्रकारे त्रास देत असल्याचं निष्पन्न झालंय. तरी अशा प्रकारच्या बिना ओळखीच्या कुठल्याही व्यक्तीशी मुलींनी संपर्क करू नये. विशेष करून नाबालिक मुलींनी या गोष्टी टाळाव्यात. त्यांना तशी समज नसते. कोणीही अनोळखी व्यक्तीने फ्रेंड रिक्वेस्ट टाकली तर त्याला रिस्पॉन्स देऊ नये. त्याच्या सोशल मीडियावरील भूलथापांना बळी पडू नये असं आवाहन पोलीस उपायुक्तांनी केले आहे.
पोलीस स्टेशन वर्तकनगर येथे अ, गुन्हा रजिस्टर नंबर चारशे बारा ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चोपन्न आणि I T act कलम सहासष्ट प्रमाणे अ, गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये पीडित जे आहेत ते पीडित यांच्या तक्रारीवर सदरचा गुन्हा दाखल केला. त्यामध्ये पीडित यांचा मोबाईलवर सोशल मीडिया अकाउंटवर आरोपी रोहित कुमार राहणार हरिद्वार उत्तराखंड यांनी काही फोटो मागितले, त्यांची मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर पुढं त्याच्यामध्ये जे फोटो किंवा व्हिडिओ त्या पीडितेने टाकले त्याचे त्यांना अश्लील व्हिडिओ मॉर्फ करून पीडितेच्या नातेवाईकांना आणि सोशल मीडियावर इतर ठिकाणी ते सर्क्युलेट केले. त्या अनुषंगानं सदर गुन्ह्याचा तपास हे पोलीस निरीक्षक श्री कोकरे आणि पोलीस उपनिरीक्षक शेख यांनी तांत्रिक आणि इतर विश्लेषण करून सदरच्या आरोपीला हरिद्वार उत्तराखंड येथून अटक करण्यात आलेली आहे. त्याला ताब्यात घेतलेला आहे. सध्या तो पोलीस कस्टडीमध्ये आहे. आरोपी हा एकवीस वर्षाचा असून तो तिथं रुद्राक्षाच्या माळा किंवा इतर किरकोळ साहित्य विक्रीचं काम तो तिथं करतो. त्यांना ठाणे पोलिसांतर्फे मी आवाहन करतो की अनोळखी व्यक्ती ज्या आहेत त्या सोशल मीडिया किंवा डायरेक्टली आपल्या फोनवर कॉन्टॅक्ट करून आपल्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये मोबाईल क्लोन केला जातो किंवा मोबाईल हॅक केला जातो किंवा त्याच्यामध्ये मोबाईलमधला सर्व डाटा लिंक करून त्याच्यामध्ये आपले कॉन्टॅक्ट किंवा जे क्रिडेन्शियल आहेत किंवा आपला जो डाटा आहे त्याचा दुरुपयोग त्यातून केला जातो. तरी सर्वांना आवाहन करण्यात येते नागरिकांना की असं अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नये किंवा त्यांच्याशी कुठल्या प्रकारचे सोशल मीडियाद्वारे किंवा फोनद्वारे कुठलाही संपर्क ठेवू नये.
तर हे होतं संघर्ष वृत्तवाहिनीचं आजचं बातमीपत्र. उद्या पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत नमस्कार.